पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा. द्विपक्षीय संबंधांच्या प्रगतीचा घेणार आढावा. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक बैठकीत राष्ट्राध्यक्ष पुतीन होणार सहभागी. दोन्ही देशांदरम्यान व्यापार, आरोग्य यासह इतर क्षेत्रात महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशिया यांच्यातले संबंध सातत्यानं अधिक मजबूत होत आहेत, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग. भारत आणि रशिया परस्परांचे सुखदुःखातले मित्र. द्विपक्षीय व्यापारी भागीदारी भविष्यात अधिकच दृढ होईल, संयुक्त परिषदेत पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी मुंबईत द्वैमासिक पतधोरण केलं जाहीर. रेपो दरात पाव टक्का कपात. राज्यात महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण. राज्यामध्ये वेगवान विकास सुरू असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत महाराष्ट्राचा विश्वविक्रम, गिनीज बुकमध्ये नोंद. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते आहे. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये आज नवी दिल्लीत चर्चा होणार आहे. दोन्ही नेते द्विपक्षीय संबंधांच्या प्रगतीचा आढावा घेतील, तसंच परस्पर हिताचा प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर मतांची देवाणघेवाण करतील. या चर्चेनंतर व्यापार, अर्थ, आरोग्य, शिक्षण, संस्कृती यासह इतर क्षेत्रांमध्ये अनेक करार होण्याचीही अपेक्षा आहे. राष्ट्रपती भवनात पुतीन यांचं औपचारिक स्वागत करण्यात येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात पुतीन यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन केलं आहे. पुतीन राजघाटावर महात्मा गांधीजींच्या स्मृतीला आदरांजली अर्पण करतील. दरम्यान तेविसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी पुतीन काल भारतात दाखल झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गळाभेट घेत त्यांचं उत्साहात स्वागत केलं. सांस्कृतिक कार्यक्रमांसह पुतीन यांना यावेळी विमानतळावर मानवंदना देण्यात आली.
यानंतर दोन्ही नेते एकाच गाडीतून पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचले. पंतप्रधानांनी पुतीन यांना रशियन भाषेतल्या गीतेची प्रत भेट दिली. भगवद्गीतेची शिकवण जगभरातल्या लाखो लोकांसाठी स्फूर्तिदायक आहे. दरम्यान आपले मित्र पुतीन यांचं सात लोककल्याण मार्ग इथे स्वागत आहे अशा शब्दात पंतप्रधानांनी स्वागत केलं. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशिया यांच्यातले संबंध अधिक मजबूत होत आहेत असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोउसॉव यांच्यासह काल नवी दिल्लीत बावीसाव्या भारत रशिया आंतरशासकीय लष्करी आणि लष्करी तांत्रिक सहाय्य आयोगाच्या बैठकीचं सहअध्यक्षपद त्यांनी भूषवलं. यावेळी ते बोलत होते. रशिया हा भारताचा कालातीत विशेष आणि धोरणात्मक भागीदार आहे. वर्ष दोन हजारमध्ये भारत रशिया धोरणात्मक भागीदारी घोषणापत्रावर स्वाक्षरी केल्यानंतर उभय देशांमध्ये द्विपक्षीय संरक्षण सहकार्यात उल्लेखनीय वृद्धी झाली आहे असंही ते म्हणाले. यावर्षी जूनमध्ये शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात झालेल्या व्यापक चर्चेचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. दोन्ही नेत्यांमध्ये सातत्यानं आणि नियमित संवाद आहे हे त्यांनी अधोरेखित केलं. रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोउसॉव यांनीही यावेळी मित्र म्हणून भारताची प्रशंसा केली. भारत रशिया संबंध परस्पर सन्मानावर आधारित ठोस, काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेल्या मैत्रीसह अधिक घट्ट झालेत असं ते म्हणाले. उभय देश दृढ परंपरा आणि संस्कृतीनं जोडलेले आहेत. दोन्ही देशांमध्ये द्विपक्षीय संबंधांचं एक धोरणात्मक स्वरूप आहे आणि भारतासोबतची भागीदारी दक्षिण आशियाई क्षेत्र तसंच जागतिक सुरक्षेत संतुलनासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं ते म्हणाले. यावेळी Chief of Defence Staff General Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, वायुदल प्रमुख एअर मार्शल अमनप्रीत सिंह आणि नौसेना प्रमुख व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी हे देखील उपस्थित होते. याआधी रशियाचे संरक्षण मंत्री बेलोउसॉव यांनी काल राष्ट्रीय युद्ध स्मारकाला भेट दिली. कर्तव्य बजावताना देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या भारतीय सैनिकांना त्यांनी यावेळी आदरांजली वाहिली. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हेही उपस्थित होते. बेलोउसॉव यांना यावेळी गार्ड ऑफ ऑनरही देण्यात आला. भारत आणि रशिया यांच्यातले संबंध संस्कृती आणि मैत्र यांच्या सीमांपलीकडचे असून समृद्धी आणि प्रगाढतेसह ते अधिक घट्ट होतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. ते काल दिल्लीत भारत मंडपम इथे भारत रशिया व्यापारी संयुक्त परिषदेत बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणांमध्ये अनेकदा रशियाला सुख दुःख का साथी असं म्हटलं याची आठवण करून देत उभय देशातल्या संबंधांचं वर्णन सुखदुःखातला खरा मित्र असं गोयल यांनी यावेळी केलं. दोन्ही देशांमध्ये भक्कम धोरणात्मक भागीदारी असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. भारतानं गेल्या दशकभरात केलेल्या प्रगतीचा आलेखही त्यांनी मांडला. सध्या देश चार ट्रिलियनची अर्थव्यवस्था असून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत ती पस्तीस ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वाहन उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, वस्त्रोद्योग, अवजड यंत्र अशा सर्वच क्षेत्रांमध्ये भारतानं भरारी घेतली आहे. कुशल नवोन्मेषी मनुष्यबळ हे भारताचं सामर्थ्य आहे. उभय देशात होऊ घातलेल्या आदान-प्रदान सहकार्याच्या पार्श्वभूमीवर भारतातले तरुण भविष्यात रशियातही दमदार कामगिरी करतील असं ते म्हणाले. जग अनेक समस्यांचा सामना करत असताना महागाई नियंत्रणात राखत भारत विकासाच्या पथावर मार्गक्रमण करत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रशिया आणि राज कपूर यांचे सिनेमे या हळव्या कोपऱ्याचाही गोयल यांनी आवर्जून उल्लेख केला. रशियाचे राष्ट्रप्रमुख कार्यालयाचे उपप्रमुख आणि अर्थतज्ञ मॅक्झिम ओरेशकिन यांनीही यावेळी आपले विचार मांडले. उभय देशात मजबूत व्यापारी आणि औद्योगिक संबंध आहेत, भविष्यात ते आणखी जोमानं वाढतील असं ते म्हणाले. जागतिक पातळीवर बरीच उलथापालथ होत असतानाही भारताचा विकास दर सर्वाधिक वेगानं वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्ली इथे रशियन फेडरेशनचे पहिले उपपंतप्रधान डेनिस मंटुरोव यांच्या नेतृत्वाखालील रशियन शिष्टमंडळाची भेट घेतली. बैठकीमध्ये गुंतवणूक, बँकिंग, वित्तीय सहकार्य आणि दोन्ही देशांच्या परस्पर हिताच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. लोकसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. पाहूया लोकसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
Despite clear the categorical rule on the mandate of Rule two sixty-seven, some notices have still been submitted by the members. It was uh, abundantly clarified that the notices not meeting the requirement of the Rule two sixty-seven will not be taken into consideration.
Phosphate, N P K complex तथा muriate of potash M O P की उत्पादन लागत में अनुमानित कितनी प्रतिशत की कमी आई है? साथ ही साथ उक्त लागत में हुई कमी में से कितना लाभ मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ तथा मध्य प्रदेश के छिंदवाड़ा एवं आदिवासी जिलों के छोटे एवं सीमांत किसान।
अध्यक्ष महोदय, सबसे पहले तो ये प्रधानमंत्री जी की दूरगामी सोच है जो हम G S T next generation reforms को ला पाए हैं। और G S T next generation reforms के कारण जो बाईस सितंबर को लागू हुआ, फर्टिलाइजर के क्षेत्र की अगर मैं बात करूं तो जो रॉ मटेरियल है फर्टिलाइजर का, जैसे sulphuric acid, nitric acid, ammonia, इसमें अठारह प्रतिशत से घट करके वो पांच प्रतिशत हो गया है। और जीएसटी माइक्रो न्यूट्रिएंट्स जो वो बारह प्रतिशत से घट करके पांच प्रतिशत हो गया है। जो हमारे एग्रीकल्चर के जो हमारे पेस्टिसाइड्स हैं, बायो पेस्टिसाइड्स, वो बारह प्रतिशत से घट करके पांच प्रतिशत हो गया है। एग्रीकल्चर की मशीनरी, ट्रैक्टर और एक्सेसरीज, इसमें अठारह और बारह प्रतिशत से घट करके पांच प्रतिशत हो गया है। इसका लाभ ये हुआ है कि जीएसटी का रॉ मटेरियल्स के रिडक्शन से वर्किंग कैपिटल में जो इनपुट टैक्स क्रेडिट्स है, आईटीसी क्रेडिट्स है, एक्यूमुलेशन है, वो इंप्रूव कर गया है, कैश फ्लो इम्प्रूव कर गया है और डोमेस्टिक फर्टिलाइजर मैन्युफैक्चरिंग को स्मूथनेस के साथ सप्लाई हो रहा है, ये उसका फायदा हुआ है। जो हमारे सदस्य ने।
राज्यसभेत प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. पाहूया राज्यसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
हम देखते हैं। तो ये सारी चीजें जो है वो जो है युद्ध।
It is an international tourist and pilgrimage hub and the living presence of Mahaprabhu Sri Jagannath. The Jagannath Temple Heritage Corridor was built only because the local residents of Puri made immense sacrifices, losing land, homes, ancestral structures, yet standing firmly behind the project with devotion and discipline.
Nothing will go on record except uh, the members uh, who is on this, uh, except member speaks.
From Rath Yatra to Chandan Jatra, from daily rituals to emergency arrangements, it is the people of Puri who shoulder the responsibility so that the world can have darshan, sir. But ironically, sir, the same people who protected, preserved and served the temple for generations can no longer access their own Lord without struggling through overwhelming tourist congestion. Sir, repeated appeals have been made, delegations have spoken, community groups have written, yet the government of Odisha has not bothered to create a special darshan system for permanent residents, sir. A very basic facility that respects traditional rights and daily worship, sir. Sir, it is my important to recall that the previous government, under the leadership of my leader, Sri Naveen Patnaik, ensured a dedicated entry arrangement for local residents through the Western Gate by showing their I D proof, sir.
रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात शून्य पूर्णांक पंचवीस शतांश टक्के कपात केली असून रेपो दर आता सव्वा पाच टक्के केला. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज मुंबईमध्ये द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. देशात परकीय गुंतवणुकीतही वाढ झाली असून खासगी गुंतवणुकीतही तेजी जारी असून रब्बी आणि खरीप पिकांची पेरणी चांगली झाल्याचं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या तिमाहीमध्ये विकास दर आठ पूर्णांक दोन दशांश टक्के राहिला असून जी डी पी विकास दर वाढल्यामुळे चलन फुगवट्याच्या दरात घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. उत्पादन क्षेत्र आघाडीवरही सुधारणा असल्याचं त्यांनी नमूद केलं. दोन हजार सव्वीस या वित्तीय वर्षाच्या चलन फुगवटा दराच्या अनुमानातही कपात केल्याचं ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दरात कपातीच्या निर्णयाचा सकारात्मक परिणाम मुंबई शेअर बाजारात दिसून आला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बुधवारपासून मुंबईमध्ये बैठक सुरू होती. इंडिगो विमान कंपनीच्या विमान उड्डाणांचं वेळापत्रक विस्कळीत झाल्याची आणि कार्यात्मक अडथळ्याची नागरी हवाई वाहतूक मंत्रालयानं गंभीर दखल घेतली आहे. या संदर्भात नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांनी इंडिगोच्या वरिष्ठ व्यवस्थापनासमवेत काल उच्चस्तरीय आढावा बैठक घेतली. सुधारित फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन निकषांच्या अंमलबजावणीवर आव्हानं निर्माण होत असल्याचं सांगून कंपनीनं विमान उड्डाणं स्थगित केल्यासंदर्भातली आकडेवारी यावेळी सादर केली. कंपनीनं ज्या पद्धतीनं परिस्थिती हाताळली त्याविषयी नायडू यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली. नव्या नियामक आवश्यकता लागू करण्यासाठी आणि तयारीसाठी पुरेसा वेळ उपलब्ध होता यावर नायडू यांनी भर दिला. कंपनीनं तातडीनं आपली सेवा सुरळीत करावी आणि सध्याच्या परिस्थितीत प्रवास भाडं वाढणार नाही याची खातरजमा करावी असे निर्देश नायडू यांनी दिले. विमान उड्डाण रद्द होण्याची शक्यता असल्यास त्यासंदर्भात पुरेसा अवधी ठेवून प्रवाशांना तात्काळ यासंदर्भात माहिती द्यावी, आवश्यकता असल्यास हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था आणि इतर आवश्यक सुविधाही पुरवाव्यात अशा सूचनाही त्यांनी केल्या. भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समवेतही नायडू यांनी बैठक घेतली आणि परिस्थितीवर सातत्यानं लक्ष ठेवण्याच्या आणि वेळापत्रक विस्कळीत झाल्यामुळे अडकलेल्या प्रवाशांना मदत करण्याच्या सूचनाही दिल्या. दरम्यान या संदर्भात उपाययोजना सुरू असून लवकरच परिस्थिती सुरळीत करण्यात येईल अशा शब्दात इंडिगोनं दिलगिरी व्यक्त केली आहे. संघटित अवैध शस्त्रास्त्र आणि स्फोटकं वाहतूक प्रकरणी एन I A या राष्ट्रीय तपास यंत्रणेनं देशभरात मोठी आणि संयुक्त छापेमारी करत चार जणांना अटक केली. ही कारवाई बिहार, उत्तर प्रदेश आणि हरियाणा या तीन राज्यांमधल्या बावीस ठिकाणांवर एकाच वेळी करण्यात आली. बिहारमध्ये नालंदा, शेखपुरा आणि पटना इथे सात ठिकाणी, उत्तर प्रदेशच्या तेरा ठिकाणी आणि हरियाणामधल्या कुरुक्षेत्र इथे दोन ठिकाणी छापे घालण्यात आले. कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि स्फोटकं तसंच एक कोटी रुपयांपेक्षा अधिक रोकड, डिजिटल उपकरणं आणि बनावट दस्तऐवज दस्तऐवज जप्त करण्यात आले.
शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून गुंतवणूक, पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण यासह महाराष्ट्रात महायुती सरकारच्या वतीनं चौफेर विकास सुरू असल्याचं प्रतिपादन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकारच्या कार्यकाळाला एक वर्ष आज पूर्ण होत आहे. त्यानिमित्त मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पाच वर्षात पंचवीस हजार कोटी गुंतवणुकीचं उद्दिष्ट ठेवलं असून त्या दृष्टीनं पावलं उचलली जात असल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. गतिमान महाराष्ट्रासाठी प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर होणं गरजेचं आहे, त्यासाठी गुंतवणूक येणं गरजेचं आहे असं लक्षात ठेवून दावोसमध्ये सोळा लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त करार करण्यात आले. साडे ऐंशी टक्केपेक्षा अधिक उद्योगधंद्यांना सुरुवात झाली असल्याचंही ते म्हणाले. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटींपेक्षा जास्त मदत देण्यात आली. तसंच शेतकरी सन्मान, नमो सन्मान, सौर कृषी पंप योजना सुरू करून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्याचं काम सुरू आहे. जलशिवार योजना, मराठवाडा ग्रीड, नदी जोड प्रकल्पांच्या माध्यमातून जलसंवर्धनाची कामं सुरू आहेत. तसंच महिलांना सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, उमेद मोल मॉल उभारण्यात येत आहेत असं चव्हाण यांनी सांगितलं.
महाराष्ट्रामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामाला गती देण्याचं काम हे केंद्रातलं.
भारत भेटीवर आलेले रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत करण्यात येत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदीही यावेळी उपस्थित आहेत. बघूया याचं थेट प्रसारण.
अंतर्सेना सम्मान गार्ड, राष्ट्रीय सल्यूट, सलामी, शस्त्र। एक, एक।
अंतरसेना सम्मान गार्ड बजाओ चस। एक एक श्रीमान अंतर सेना सम्मान गार्ड निरीक्षण के लिए हाजिर है।
हार्बर रेल्वे मार्गावरील नेरूळ उरण नेरूळ या स्थानकांदरम्यान चार आणि बेलापूर उरण बेलापूर या स्थानकांदरम्यान सहा फेऱ्यांची अतिरिक्त लोकल सेवा सुरू करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तसंच उरण रेल्वे मार्गावर खारघर आणि गव्हाण इथे रेल्वे स्थानक माफ करा तारघर आणि गव्हाण इथे रेल्वे स्थानक उभारण्यासाठी रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या निर्णयामुळे मुंबईकरांचा रोजच्या प्रवासातला मोठा त्रास कमी होईल आणि नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल असं मुख्यमंत्री म्हणाले. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचेही मुख्यमंत्र्यांनी आभार मानलेत. महाराष्ट्रानं मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेत विश्वविक्रम केलाय. महावितरणनं एकाच महिन्यात पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप स्थापित करण्याचा उच्चांक केलाय. या विक्रमाची गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे. गिनीज बुकतर्फे विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगर इथे होणार आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री आणि वरिष्ठ सनदी अधिकारी उपस्थित राहणार आहेत. शेतकऱ्यांना केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स आणि कृषी पंप असा संपूर्ण संच देण्याच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेत महाराष्ट्रानं आघाडी घेतली आहे. राज्यात साडे दहा लाख सौर कृषी पंप बसवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. महाबळेश्वरमधलं थंड हवामान, सुपीक माती आणि पोषक वातावरणामुळे इथली लाल चुटूक आणि आंबटगोड चवीची स्ट्रॉबेरी राज्यासह देशभरात प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरच्या सेंद्रिय स्ट्रॉबेरीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही मोठी मागणी निर्माण झाली असून सध्या बारा देशांमध्ये निर्यात वाढली आहे. स्ट्रॉबेरी उत्पादकांना स्थानिक बाजारपेठेत तसंच परदेशातही वाजवी दर मिळत असल्यामुळे शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होते. वाढती मागणी आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनामुळे विक्रीमध्ये सुद्धा वाढ होते. महाबळेश्वर परिसरात सुमारे आठशे एकर क्षेत्राला सेंद्रिय स्ट्रॉबेरी उत्पादनाचा प्रयोग सुरू आहे. पाण्याचं नियंत्रित व्यवस्थापन, पर्यावरणपूरक पद्धती यामुळे स्ट्रॉबेरी गुणवत्ता उत्तम राहते. या सेंद्रिय स्ट्रॉबेरीची मागणी झपाट्यानं वाढते. युरोप आणि आशियामधल्या काही देशांमध्ये तसंच आखाती देशांमध्ये निर्यात वाढू लागल्यामुळे शेतकऱ्यांना आता वाढता भाव मिळू लागलाय.
सेंद्रिय स्ट्रॉबेरीची लागवड कशी करता येईल या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करतोय. आता जे आम्ही हे प्लांटेशन करतोय ते रेसिड्यू फ्री म्हणजे ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीनं स्ट्रॉबेरी करतोय, जेणेकरून पर्यटकांना सुद्धा त्यांच्या आरोग्याला योग्य पद्धतीनं खाता येईल आणि आरोग्याला सुद्धा शरीराला सुद्धा त्याचा वेगळ्या पद्धतीनं फायदा होईल अशी शेती बनवतोय. तसं महाबळेश्वर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती होते स्ट्रॉबेरीची. याच्यामध्ये स्ट्रॉबेरी संशोधन केंद्र जेणेकरून दोन तीन शासकीय अधिकारी किंवा तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी स्ट्रॉबेरीच्या बाबतीत असणं आवश्यक आहे आणि त्याचं संशोधन होणं आवश्यक आहे.
स्ट्रॉबेरीच्या बागा आणि स्ट्रॉबेरीपासून बनवलेले पदार्थ चाखण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं महाबळेश्वरला भेट देतात. त्यामुळे पर्यटन व्यवसायालाही मोठी चालना मिळत असून स्थानिक अर्थव्यवस्थेला हातभार लागल्याचं दिसून येतंय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्याच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर आधारित दोन माहितीपट आणि चित्रपटाचं माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालया महासंचालनालयाच्या समाज माध्यमावरून प्रसारण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महासंचालनालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देणार आहे. महापुरुष डॉक्टर आंबेडकर या माहितीपटाचं प्रसारण सकाळी अकरा वाजता आणि बाबासाहेब आंबेडकर या माहितीपटाचं प्रसारण दुपारी एक वाजता महासंचालनालयाच्या एक्स, फेसबुक आणि यूट्यूब या समाज माध्यमांवरून करण्यात येणार आहे. तर doctor Babasaheb Ambedkar the untold truth या चित्रपटाचं प्रसारण दुपारी चार वाजता महासंचालनालयाच्या एक्स या समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येणार आहे. दरवर्षी पाच डिसेंबरला जगभरात जागतिक मृदा दिवस साजरा केला जातो. शहरांमधल्या मातीचं आरोग्य सुधारून शहरं अधिक हिरवीगार, सुरक्षित आणि राहण्यायोग्य बनवण्याच्या दृष्टीनं यंदा संयुक्त राष्ट्रानं निरोगी शहरांसाठी निरोगी मृदा अशी संकल्पना ठेवली. दोन हजार तेरामध्ये संयुक्त राष्ट्रांनी पाच डिसेंबर हा दिवस अधिकृत जागतिक मृदा दिन म्हणून घोषित केला आणि दोन हजार चौदामध्ये हा दिवस पहिल्यांदाच जगभरात साजरा करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यातल्या मारेगाव करंजी राज्य महामार्गावर जळका गावाजवळ ट्रक आणि बस अपघातात तीन प्रवासी जागीच ठार झालेत. या अपघातात अनेक प्रवासी जखमी झाले असून जखमींना तात्काळ यवतमाळ आणि वणी इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारांसाठी हलवण्यात आले. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय चर्चा, द्विपक्षीय संबंधांच्या प्रगतीचा घेणार आढावा. तेविसाव्या भारत रशिया वार्षिक बैठकीत राष्ट्राध्यक्ष पुतीन होणार सहभागी. दोन्ही देशांदरम्यान व्यापार, आरोग्य यासह इतर क्षेत्रात महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशिया यांच्यातले संबंध सातत्यानं अधिक मजबूत होत आहेत, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग.
भारत आणि रशिया परस्परांचे सुखदुःखातले मित्र. द्विपक्षीय व्यापारी भागीदारी भविष्यात अधिकच दृढ होईल, संयुक्त परिषदेत पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी मुंबईमध्ये द्वैमासिक पतधोरण केलं जाहीर. रेपो दरात पाव टक्का कपात. राज्यात महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण. राज्यामध्ये वेगवान विकास सुरू असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं प्रतिपादन. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत महाराष्ट्राचा विश्वविक्रम, गिनीज बुकमध्येही नोंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.